तपी बाप्पा मोकळा
मोरया मोरया.
तो पुढच्या
या वर्षी लवकर या.
पप्पाची गेले.
पप्पाची जायले. नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं आपल्या Saurabh Shirke From Kokan या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मंडळी, आज आम्ही आलो आहोत गावी आमच्या, म्हणजे दोणवलीत, चिपळूण तालुक्यामध्ये माझं गाव आहे दोणवली. आणि आम्ही आलो आहे गणपतीसाठी. गणपतीचे दिवस उद्यापासून सुरू होणार आहेत. आणि तिकडे राहुल दादा आणि रुपेश दादा बघतायत तिकडून. दिसत नाही पण सांगितलंय, हा सांगितलं. तर आता आम्ही चाललो आहे गणपती बाप्पाच्या मूर्ती आणायला कापऱ्यामध्ये, जिथे आम्ही गणपती बाप्पा बघितलेत. आम्ही दरवर्षी जिथून आणतो. आणि यावर्षीसुद्धा जी मूर्ती आम्ही चॉईस केली आहे ती मूर्तीचे कलर कसं केलं आहे ते त्यांना माहिती आहे. तर त्यांना आम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही त्यांनी केलेलं आहे असं आम्हाला आशा करतो. आणि तिथे गेल्यावरती मूर्त्या कशा आहेत ते तुम्हाला आम्ही दाखवू व्हिडिओमध्ये. आणि उद्यापासून गणपती बाप्पाचे दिवस सुरू होणार आहेत. आणि आज आम्हाला डेकोरेशनसुद्धा करायचं आहे. तर पूर्ण टोटल 8 तासाचा प्रवास आमचा 20 तासांवरती गेला. आणि म्हणून आम्हाला दुपारी 3 वाजले यायला घरी, सॉरी 2 वाजले घरी यायला. तर आता त्यामुळेच आम्ही संध्याकाळी उशिराने चाललो आहे गणपती बाप्पाच्या मूर्त्या आणायला. तर सूर्यसुद्धा मावत आलाय मागे इकडे.
आणि मग पोचू का?
काढला काढला, आता बोल. चल एक गणपती बाप्पाचं गाणं बोल.
एक चालतवाला
बोल गणपती बाप्पा मोरया
तपी बाप्पा मोकळा
मोरया मोरया.
तो पुढच्या
या वर्षी लवकर या.
पप्पाची गेले.
पप्पाची जायले. दुसरं गाणं म्हण, काय गाणं म्हण.
गावाला.
गणपतीच्या ते गावाला येतील इकडं.
नाही, गाणं गणपतीचं गाणं बोल.
आम्ही आज कोलपाई आलो कुलमध्ये.
ते नाही, गाणं बोल गणपतीचं.
कुलमध्ये आलास? बोल
तपी बाप्पा.
गाणं गाणं कुठलं ते?
गाणं म्हण कुठलं तरी गणपतीचं.
एक तरी
मोदक दे रे गणुल्या रे, ते बोल गाणं.
बोल बोल.
बोल बोल.
एक तरी एक तरी
पुढं काय?
पुढे.
मोठं का ना?
मोदक गाणं ते उद्या भेटतील, पण गाणं म्हण आम्हाला.
एक तरी मोदक.
काय?
हे मला कोरीच्या येते ना.
कोरी नाही. अरे ते गॅस.
नको मला,
कोरी नाही, दुधाची आहे, देऊ.
नको मग नको नको. बोल ना बोल ना. गणुल्या आले. पुढं काय?
पुढे.
मोठं का ना?
मोदक गाणं ते उद्या भेटतील, पण गाणं म्हण आम्हाला.
एक तरी मोदक.
काय?
ए, मला कोरीच्या दे ना.
कोरी नाही. अरे ते गॅस.
नको मला.
कोरी नाही, दुधाची आहे देव.
नको मग, नको नको. बोल ना, बोल ना. गणुल्याले.
बापा.
आमचं पाट कुठे घेतलंय? माझं नाही घेतलं.
आले आले गणपती आले सगळे.
ही मूर्ती आहे ती काकांची घरची मूर्ती आहे आणि फायनलचं शेवटची जी मूर्तीचं काम आहे ते त्यांच्याच मूर्तीचं काम चालू आहे आणि त्यांचाच मुलगा करतोय.
या मूर्ती अजून टिळ्याचं काम बाकी आहे आणि ही सुद्धा त्यांच्या वाडीतली मूर्ती आहे. असं टिळा एक नंबर आहे.
गुरुजीकडे मोठा असायचा ना.
मॅचिंग कसं केलं नाही बघ, हे प्लेन केली. तर हा त्या काकांचा मुलगा विश्वनाथ काकांचा सार्थक आदावडे, आणि त्यांनी या सर्व मूर्त्यांच्या डोळ्यांची आखणी केली. आणि जसं मी सांगितलं होतं कलरिंगसुद्धा, आणि जसं मी सांगितलं होतं त्यांना की माझ्या म्हणजे गणपतीच्या मूर्तीमध्ये जशी ग्रीन टोन पाहिजे आणि ज्या प्रकारे आखणी पाहिजे होती आणि जे डोळ्यांची शायनिंग पाहिजे होती तशी त्यांनी ठेवले. आणि हा टिळासुद्धा मोठा, परत धोत्राची सुद्धा सांगितलं होतं कलर, आणि मनाप्रमाणे त्यांनी मूर्तीचा कलर मारून दिला त्यांनी मस्तच. मागच्या वेळेस इथं जर व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, याच्यामध्ये डिसमॅच होतं, पण आत्ता बरोबर त्यांनी मॅचिंग करून दिलं याच्यामध्ये. गणपती बाप्पा!
व्हाईट लाईट लावा.
ठीक आहे.